तुम्हाला माहितीये का, पुण्यामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तर काय आहे ही घटना? या घटनेमध्ये तब्बल सहा जिवलग मित्रांचा जागीच मृत्यू झालाय. काय आहे ही घटना, अगदी साठ सेकंदात सांगतो. त्याआधी एका सेकंदात स्क्रीनवरती डबल टॅप करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, घटना आहे पुण्यातील. सहा जिवलग मित्र, त्यामधील एकाचा व्यवसायामध्ये त्याला यश मिळाल्याबद्दल त्याने एक नवीन गाडी घेतली आणि ती पण थार गाडी. आणि त्यांनी निर्णय केला की आपण कोकणाला फिरायला जाऊ. परंतु त्यांना का माहित हा निर्णय त्यांच्या जीवनातील शेवटचा निर्णय ठरू शकतो. तर त्यांनी कोकणला जाण्यासाठी निघाले आणि त्यांनी कोकणला एक हॉटेल सुद्धा बुक केलं होतं राहण्यासाठी. परंतु त्यांना कोकणला जाताना एका घाटातून जायचं होतं, ते म्हणजे ताम्हिणी या घाटातून. त्या घाटामध्ये खूप सारे वळणं आहेत आणि त्या घाटामध्ये घसरट रस्ता सुद्धा आहे. बहुतेक याच कारणामुळे ड्रायव्हरचा गाडीवरून तोल निसटला, संतुलन बिघडले आणि गाडी थेट पाचशे फूट खोलदरीत जाऊन कोसळली आणि जागीच साही मित्रांचा मृत्यू झाला. पोलिसांनी ड्रोनच्या सहाय्याने आणि रेस्क्यू टीमच्या सहाय्याने हे सर्व काही शोधून काढले, परंतु तोपर्यंत खूप उशीर झाला होता आणि साही जणांचा जागीच मृत्यू झाला होता. मित्रांनो, ह्या घटनेतून आपल्याला एक शिकवण भेटते, ती म्हणजे जीवनाचा काही बेत नाही, आज आहे तर उद्या नाही. त्याच्यामुळे सेफ राहत जा. आणि एक गोष्ट सर्वांना सांगेल, ती म्हणजे आनंदी पण राहा, कारण की तुम्ही तर बघितलं की त्यांच्या जीवनातील हा निर्णय त्यांचा शेवटचा ठरला. तर तुम्हाला ही न्यूज माहिती होती का? पुण्यातील ही घटना तुम्हाला माहिती होती का? कमेंट करून मला नक्की सांगा. आणि मी बोललो, मी सांगितलं तेव्हा तुम्हाला समजले तर ते पण मला कमेंट करून सांगा. आणि अशाच फॅक्ट पॉईंट व्हिडिओसाठी आपल्या पॉईंटला म्हणजेच आपल्या पेजला आत्ताच फॉलो करून घ्या. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेफ राहा, आनंदी राहा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.